तो बांग्लादेश में जो हिंदुओं पे अत्याचार हो रहा है, उस विषय में हम नंदुरबार में कलेक्टर ऑफिस में आवेदन पत्र दिया है हमने कि ये जो भी अत्याचार हो रहा है उसको तुरंत सरकार कुछ कार्रवाई करे और इसको बंद करे और जो भक्तों को जेल में बंद किया गया है उनको मुक्त करे, ये हमारा उनसे अनुरोध है.
हरे कृष्ण. आज आम्ही हिंदू जनजागृती समिती, समस्त हिंदुत्ववादी संघटना आणि इस्कॉन नंदुरबारच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले. निवेदनाचा विषय असा होता की बांगलादेशमध्ये जे चिन्मय कृष्णदास स्वामी आहेत, इस्कॉनचे प्रमुख, तर त्यांना जी अन्यायकारक अटक केलेली आहे तर त्यांची लवकरात लवकर सुटका करावी आणि बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर, तिथल्या मंदिरांवर जे आघात होत आहेत तर ते आघात दूर होण्यासाठी भारत सरकारने हस्तक्षेप करून आंतरराष्ट्रीय संस्थांच्या माध्यमातून बांगलादेशवर दबाव निर्माण करावा आणि तेथील अल्पसंख्याक हिंदूंवर जे अत्याचार होत आहेत ते त्वरित थांबवावे, यासाठी माननीय पंतप्रधान मोदीजी आणि माननीय गृहमंत्री अमित शहाजी यांना आज माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्या माध्यमातून आम्ही समस्त नंदुरबार जिल्हा बांधव यांच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे.